महसूल विभागाकडून आता सातबारा उतार्यामध्ये काही महत्त्वाचे बदल करण्यात आले आहे. गेल्या पन्नास वर्षामध्ये सातबारा उतार्यात कोणत्याही प्रकारचा बदल हा महसूल विभागाकडून करण्यात आला नव्हता, परंतु आता मात्र सातबारा उतार्यात महसूल विभागाने तब्बल अकरा प्रकारचे बदल हे केले आहे. तर मंडळी, या अकरा प्रकारचे बदल काय आहेत आणि या बदलांमुळे आपल्या दैनंदिन जीवनात काय बदल होणार आहेत आणि सातबारा उतार्यात काय बदल झाले आहेत ही सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमस्कार मंडळी, मी दिनेश, माहिती पुस्तके आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. तर या बदलांमध्ये पहिला बदल असा आहे की जर गाव नमुना नंबर सात मध्ये गावाच्या नावासोबत आता एक कोड क्रमांक असणार आहे. नंबर दोनवर आहे लागवडयोग्य व लागवडयोग्य नसलेल्या क्षेत्र स्वतंत्रपणे दाखवलं जाणार आहे. हेक्टर आर हे शेतीसाठी तसेच बिनशेतीसाठी आर चौरस मीटर या मापन पद्धतीचा उपयोग केला जाणार आहे. यानंतर चौथ्या क्रमांकावर आहे आता खाते क्रमांक हा थेट खातेदाराच्या नावासमोर असणार आहे. यानंतरचा पाचवा बदल असा आहे, जर मृत व्यक्ती कर्जबोजा व ई करारच्या नोंदीवर पूर्वी कंसात दाखवल्या जात होत्या, परंतु आता यावर एक आडवी रेष मारली जाणार आहे. यानंतर सहावा बदल असा आहे, फेरफार पूर्ण न केलेल्या जमिनीसाठी प्रलंबित फेरफार म्हणून एक स्वतंत्र रकाना देण्यात येणार आहे. यानंतरचा सातवा बदल आहे, सर्व जुन्या फेरफार क्रमांकांसाठी वेगळा एक रकाना तयार केला जाणार आहे. यानंतरचा आठवा बदल असा आहे, दोन खातेदारांच्या नावांमध्ये ठळक रेष असणार आहे, त्यामुळे नावे हे स्पष्टपणे वाचता येणार आहे. नववा बदल आहे, गट क्रमांकाबरोबर शेवटचा फेरफार क्रमांक व तारीख इतर हक्क हे रकान्यात शेवटी असणार आहे. तसेच यानंतरचा जो बदल आहे तो आहे बिनशेती क्षेत्रासाठी आर चौरस मीटर हेच एक हेच एकक वापरलं जाणार आहे व जुडी व विशेष आकारणी रकाना काढून टाकण्यात आला आहे. यानंतरचा अकरावा बदल आपण पाहून घेऊया. तर मंडळी, व्हिडिओच्या शेवटचा बदल असा आहे, बिनशेती उतार्याच्या शेवटी क्षेत्र अकृषक असल्याची नोंद ही असणार आहे. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.